श्री जनार्दन लालू चव्हाण, कार्यकारी अभियंता, शहरी विभाग, नांदेड यांनी एस ई ए सभासदांना केलेल्या जातीवाचक संभाषण व तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्यामुळे त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, या मागणीसाठी दिनांक सहा फेब्रुवारीपासून सबॉर्डीनेट इंजिनिअर्स असोसिएशनच्या वतीने बेमुदत संप सुरू केला आहे. तसेच नांदेड शहरातील विद्युत भवन येथे सबॉर्डीनेट इंजिनिअर्स असोसिएशनच्या वतीने श्री जनार्दन लालू चव्हाण यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी निदर्शने करण्यात आली.
आज सबॉर्डीनेट इंजिनिअर्स असोसिएशन यांचे सर्व अभियंते हे आजपासून बेमुदत संपावर उतरलेले आहेत. माननीय कार्यकारी अभियंता श्री जनार्दन लालू चव्हाण, शहर नांदेड शहर, हे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आमचे सभासद सहाय्यक अभियंता श्री बळवंत बोधनकर हे आदिवासी समाजाचे असल्यामुळं त्यांच्या जातीवाचक त्यांनी शिवीगाळ केलेली आहे व त्यांना असंवैधानिक भाषेचा वापर करून त्यांचे मानसिक खच्चीकरण केलेलं आहे. व तसेच सहाय्यक अभियंता श्री सैफुद्दीन हे मुस्लिम समाजाचे आहेत. ते मुस्लिम समाजाचे असल्यामुळे त्यांना त्यांनी तू देशचा गद्दार आहेस असे म्हटले, कारण ते आपल्या घरच्या नातेवाईकांच्या ट्रीटमेंटसाठी दुबईला गेले होते. तू देश सोडून गेलास, तू देशचा गद्दार आहेस. तसेच नांदेड शहरामध्ये सर्व अभियंत्याला त्यांनी वेठीस धरणे, मानसिक त्रास देणे, त्यांच्याकडनं जबरदस्ती भ्रष्टाचार करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करणे आणि त्यांना चुकीचे कामं सांगणे अशा प्रकारचे तक-, अं, कार्य कामं केलेले आहेत. त्यामुळे नांदेड शहर विभागातील पंचवीस अभियंते, अं, तसेच बळवंत बोधनकर व सैफुद्दीन यांनी त्यांच्या विरोधामध्ये तक्रार दिलेली आहे की एकतर त्यांना निलंबित करावं किंवा आमच्या सगळ्यांच्या बदल्या करावं. प्रशासनाने त्याच्यासोबत आमच्याशी चर्चा केल्या होत्या. त्या चर्चेअंती प्रशासनाने चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याचा आदेश दिला होता. पण प्रशासनाने दोन दीड महिन्यापासून कुठलीही चौकशी पूर्ण केली नाही, फक्त चौकशीचा घाट घालत आहेत. तसेच त्यांनी सतरा जानेवारी रोजी आम्हास, अ, आश्वासन दिलं होतं की चौकशी पूर्ण होऊन कारवाई होईपर्यंत तुम्ही आंदोलन स्थगित करा, तोपर्यंत आम्ही त्यांना त्यांच्या कार्यकारी अभियंता शहर या पदावर रुजू होऊ देणार नाही. पण दिनांक पाच जानेवारी पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कार्यकारी अभियंता शहर यांना प्रशासनाने रुजू करून घेतलेलं आहे. त्यामुळे कार्यकारी अभियंता श्री जनार्दन लालू चव्हाण शहर यांना निलंबित करेपर्यंत सबॉर्डीनेट इंजिनिअर्स असोसिएशनचे सर्व अभियंते आजपासून बेमुदत संपावर उतरलेले आहेत.